नमस्कार मंडळी, मी मोहित कोळी तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी माहिती आहे बरेच दिवस व्लॉग आलं नसतील तर त्यासाठी सॉरी. तर नवरात्री म्हणजे घटस्थापना होऊन 4 दिवस झालं आणि आजची पाचवी माल आहे. तर पाचवी मालेपासून फॅन्सी ड्रेस आमच्या गावामध्ये सुरू झाला आहे. नवरात्रीचा गरबा एकदम फुल असतंय. तर आमच्या गावातला गरबा तुम्हाला दाखवणार आहे, फॅन्सी गरबा असतंय. तर आज मी जाणार आहे कोली कोंढरी पाड्यामध्ये, तिथला तुम्हाला गरबा दाखवणार आहे, फॅन्सी गरबा. आणि आज ते कोली लुक करणार आहात. तर कोळी लोकांचा गरबा कसा असतंय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्वात पहिल्यांदा आपण द्रोणागिरीचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपली व्हिडिओ स्टार्ट करू. चला.
द्रोणगिरी आईचा महिमा मोठा, नाचताय उरणच्या डोंगरानू, करंजा गावचे भाविक कोळी बघा नाचतान आवडीनू, आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली.
मंडळी आपल्यासोबत ओम आहे. ओम आणि मी चाललो आहे आता कोंढरीन मस्तपैकी गरबा बघायला. चल नाही जायचा, चला.
चल जाऊ, चल चला.
ही हायकली सोरिल्या डोली मुंबईच्या किनारी, अर्जुन कोली आणल्यान ढोली, चल जाऊ बाजारी.
वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा, वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा, वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी. ह्याला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी.
काय रे, ही कंची हिरोईन?
Priyanka heroine.
Priyanka.
हिल हिल पोरी हिला, तुझे कपाली लाटीला अगो हिल.
एकविरा आई तू डोंगरावरी, नंदर हाय तुझे कोल्यावरी. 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 कोल्यांचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा है जीवा उदारी. कोल्यांचा धंदा है जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा है जीवा उदारी. पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई. पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई. धनी माझा गेलाय, हा धनी माझा गेलाय.
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी. देवा तू धाव रे पाव रे मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी. देव माझा आंघोली निघाला मल्हारी, देवाला आंघोली घालतान मल्हारी.
नवस बोलतान मल्हारी. देव पावलाय देव माझा. चैता पाकाची महिन्या मंदी गो, चैता पाकाची महिन्या मंदी. आई तुझा ज्ञानाशी भरू गोपाळ.
पाटी. आय माऊलीचा एकविरा माते की, द्रोणागिरी माते की.
गँगचा गरबा कसा वाटला?
आई माऊलीचा, एकविरा माते की.